कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर परिसरातील व्यवस्थापनातील त्रुटींवर हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट पाहणी दौरा करत प्रशासनाला ठोस सूचना दिल्या आहेत. बॅग स्कॅनर बंद, कर्मचाऱ्यांचं गैरवर्तन आणि गुटखा सेवनासारख्या मुद्द्यांवर संघटनेनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भाविकांच्या भावना आणि सुविधा केंद्रस्थानी ठेवून व्यवस्थापनानं त्वरित पावलं उचलावीत असं संघटनेनं स्पष्ट केलंय. कोल्हापूरच्या जनतेच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर आज हिंदू एकता आंदोलन या संघटनेच्या वतीनं अंबाबाई मंदिर परिसरात थेट पाहणी दौरा पार पडला. गेल्या काही दिवसांपासून मंदिर व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांच्या कामकाजाबाबत सातत्यानं तक्रारी येत असल्यानं या दौऱ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. देवस्थान समिती आणि पोलीस प्रशासनाची अधिकृत परवानगी घेऊन हा दौरा नियोजित करण्यात आला होता. जिल्हाध्यक्ष दीपक देसाई यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई झाली आहे. मंदिरातील बॅग स्कॅनर गेल्या 7 महिन्यांपासून बंद असून सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. लाकडी खांबांची निकृष्ट गुणवत्ता, कर्मचाऱ्यांचं उद्धट वर्तन, गुटखा आणि मद्यसेवनाच्या तक्रारी यावरही संघटनेनं संतप्त प्रतिक्रिया देत तातडीच्या सुधारणा आणि कारवाईची मागणी केली आहे. त्याचबरोबर देवस्थानकडं गोशाळा आणि अन्नछत्र नसल्याचा मुद्दाही संघटनेनं अधोरेखित केला आहे. भाविकांच्या भावना आणि सुविधा केंद्रस्थानी ठेवून व्यवस्थापनानं त्वरित पावलं उचलावीत असं संघटनेनं स्पष्ट केलंय.